इथे काही नवीन साधक मंडळी आलेली आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी मी डॉक्टर सुषमाताईंचा परिचय करून देते. डॉक्टर सुषमाताई वाटवे वैद्यकीय विषयातील डॉक्टर असून 35 वर्षे वैद्यकीय व्यवसाय तसेच सामाजिक संस्थातून त्यांनी वैद्यकीय सल्लागार म्हणून कार्य केले. आहार, आरोग्य, बालजीवन, स्त्रीजीवन, मानसशास्त्र इत्यादी विषयांवर आकाशवाणी, वृत्तपत्रे, मासिके यातून त्यांनी विपुल लेखन केले आहे. जीवनात सर्व काही सुस्थितीत असतानाही कशाची तरी उणीव जाणवत होती. नेमकी अशाच वेळी सद्गुरूंची भेट झाली आणि जीवनाला एक वेगळीच कलाटणी मिळाली. पावस येथे स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रह मिळाला व स्वामींच्या साधनेवरून ताईंनी पुण्यात येऊन स्वामी माधवनाथांचे मार्गदर्शन घेतले. ताईंना दीर्घकाळ म्हणजे जवळजवळ 24 वर्ष स्वामींचे मार्गदर्शन व त्यांचा सहवास लाभला. मग याला जोड ताईंच्या जिद्दीची, चिकाटीची व कष्टाची होती. देवाच्या सखत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी, सर्व अर्पावे सेवटी, प्राण तोही वेचावा. दासबोधातील या ओवीप्रमाणे तंतोतंत ताईंनी जीवन जगले. ताईंची तीक्ष्ण बुद्धिमत्ता व चिकित्सक वृत्ती असून स्वामी माधवनाथांची भेट झाल्यापासून स्वामींच्या अखेरच्या श्वासापर्यंत ताईंनी स्वामींना हजारो प्रश्न विचारले व स्वामींनीही शांतपणे त्यांच्या सर्व शंकांचे निरसन केले. शाश्वत आनंद म्हणजे काय आणि त्याचे प्रत्यक्ष धडे ताईंना स्वामींच्या सान्निध्यात मिळत गेले. ताईंनीही साक्षेपी वृत्तीने स्वतःमध्ये अनुकूल बदल घडवून आणले. एक आदर्श सद्गुरू व सत्शिष्याची जोडी म्हणून स्वामीजी व ताईंकडे पाहता येईल. म्हणून सद्गुरू आणि सत्शिष्य तेथे न लगती सायास, त्या उभयतांचा हव्यास पुरे एकसरा. समर्थांच्या दासबोधातील या ओवीप्रमाणेच स्वामींजींचे आणि सुषमाताईंचे होते. सुषमाताईंनी स्वामी कार्याला वाहून घेतले, वैद्यकीय व्यवसाय बंद केला, घरदार सोडले व त्या सर्व साधक विश्वाची माऊली झाल्या. त्या प्रवचने व सत्संगी घेऊ लागल्या. एकदा स्वामीजी ताईंची प्रशंसा करताना ताईंना म्हणाले की वास्तू झाडण्यापासून ते भोजन तयार करणे, ग्रंथ लेखन करणे, प्रवचने, सत्संग, साधकांना मार्गदर्शन, सर्व टेप करून घेणे, त्यावरून लेखन करून ठेवणे, ते सर्व जतन करून ठेवणे, शिवाय स्वतःची साधना, असे सर्व तुम्ही एकट्या करता. तुमच्याखेरीज एकही व्यक्ती मला इथे दिसत नाही की ती हे सर्व करते.
म्हणजे ताई स्वतः म्हणायच्या त्याप्रमाणे अनन्य म्हणजे अनन्य, दुसरे तिसरे काही नाहीच. सद्गुरू सांगतील तेच करायचे व ईश्वर प्राप्ती हेच ध्येय असेच ताईंचे होते. एकदा स्वामीजी व ताई यांमध्ये सहजच संवाद चालू असताना स्वामीजी ताईंना म्हणाले, तुझे एक वेगळे मिशन आहे, त्याला सुयोग्य असे आचार विचार पाहिजेत. एका विशिष्ट प्रकारे तू घडावेस अशी माझी इच्छा आहे. तुझ्याकडून तशी साधना मी करून घेतो आहे. मी सांगतो तसे तूही करण्याचा प्रयत्न करते आहेस. स्वामींखेरीज दुसरे विश्व तुला नाही. हे सद्गुरूंनी म्हणणे खूपच विशेष वाटते. स्वामींच्या प्रत्येक शब्दाचे मोल लक्षात घेऊन त्यांच्या आज्ञेवरून त्यांचे विचार शब्दबद्ध करून त्याला ताईंनी शाश्वत रूप दिले. स्वामींचा एकही शब्द वाऱ्यावर न घालवता हजारो रेकॉर्डिंग्स केली. पोटच्या पोराप्रमाणे त्या कॅसेट जपल्या व त्यांच्या आधारे 50 ते 55 ग्रंथांचे लेखन केले. दासबोध, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता इत्यादी विविध विषयांवरील ताईंची व स्वामींची प्रवचने आपल्या सर्वांना आज यूट्यूबवर उपलब्ध आहेत. माझ्यासारख्या कितीतरी व्यक्तींनी की ज्यांनी ताईंना आणि स्वामींना देहरूपात प्रत्यक्ष पाहिलेली नाही, त्यांसाठी ही रेकॉर्डिंग्स आणि पुस्तके हा मोठा अनमोल ठेवाच वाटतो. स्वामींच्या साधनेप्रमाणे पुण्यात राहून ताईंनी सर्व कार्य केले व कॅन्सरसारखा दुर्धर रोग झाल्यावर सुद्धा मनोबोधाच्या जवळजवळ सर्व श्लोकांचे निरूपण, हरिपाठ निरूपण, अनुग्रह, इंग्रजी व मराठी पुस्तकांचे लेखन इत्यादींद्वारे स्वामींचे आज्ञा पालन केले. या त्यांच्या कार्याचे ऋण पुढच्या पिढ्यांवर कायम राहील. सुषमाताईंच्या मार्गदर्शनाप्रमाणे त्यांचे कार्य त्यांच्या साधिकांद्वारे आज सुरू आहे. यानंतर आपण पुढील कार्यक्रमाकडे वळूया. आज बारामतीहून डॉक्टर सरलताई बाबर यांची नात आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करते. आले आहेत ना ते? नाही आलेत का? बरं, अच्छा. सुषमाताईंच्या एक सद्भक्त सौ धनश्रीताई ओक यांच्याबद्दल इथे थोडं सांगू इच्छिते. धनश्रीताईंना एकदा खूप मोठा अपघात झाला. जीवनात एवढी कठीण परिस्थिती आली असताना धनश्रीताईंची सुषमाताईंशी भेट झाली आणि अर्थातच त्यांना जीवनात खूप मोठा आधार मिळाला.
धनश्री ताईंच्या पतींनी त्यांच्या ताईंविषयीच्या भावना एका पत्रात लिहिल्या आहेत. ते पत्र मी इथे वाचून दाखवते. श्रीराम. सौ धनश्री लहानपणापासून शेगावचे संत श्री गजानन महाराज यांची उपासना करीत असे. दररोज त्यांच्या पोथीचा एक अध्याय वाचणे आणि वर्षातून एकदा तरी शेगावला दर्शनाला जाणे व दान करणे असा तिचा परिपाठ होता. तिच्या पारमार्थिक मनाने शाश्वत गुरु असावा असे ठरवून परमपूज्य सुषमाताई वाटवे यांचेकडे गुरुमंत्र घ्यावा असे निश्चित केले व त्याप्रमाणे घेतला देखील. परंतु मनात एक रुखरुख होती, म्हणून तिने परमपूज्य ताईंनाच प्रश्न केला की मला संत गजानन महाराजांच्या ठाई सुद्धा श्रद्धा आहे आणि मी आपल्या पायावर डोके टेकताच मला परमशांती वाटली. माझ्या चालत्या बोलत्या कैवारी तुम्हीच आहात, पण दोन ठिकाणी श्रद्धा असणे योग्य आहे का? त्यावर तीर्थरूप ताईंनी तिला असे समजावले की हे पहा, तुम्ही शाळेत जात होतात तेव्हा तुम्हाला गणित, भाषा, कला विषय शिकवायला एकच शिक्षक होते का? अर्थातच नव्हते, कारण प्रत्येक शिक्षक तुमच्यात असणाऱ्या विविध गुणांचे संवर्धन करीत होता. तसेच परमार्थामध्ये सुद्धा आहे. परमार्थ हा एक आश्चर्यकारक हिरा आहे. त्याला विविध पैलू आहेत. प्रत्येक संत तसेच गुरु आणि विविध ग्रंथ आपल्या परमार्थाच्या विविध अंकांना उजाळा देत असतात. आपण पण गजानन महाराजांच्या भक्ती विजय ग्रंथात सांगितलेले खालील विचार नेहमी मनात ठेवावे. आचरण संताचे भासते भिन्न साचे, परी अधिकारी ते कैवल्याचे. आम्ही ही भावंडे सारी येतो भूवरी, कैवल्याच्या मार्गावरी भाविका आणून सोडावया. शिवाय आपल्या मनात मलिनता नसावी, दया, प्रेम, लीनता असावी आणि श्रवणी पूजनी आस्था असावी. हा भक्तिमार्ग सर्व संत सारखा सांगतात. गुरुशिष्य परंपरा ही अखंड चालू राहते व कल्पांतापर्यंत ती असणार आहे. शंका निरसन करून घेतले हे छान झाले. असे म्हणतात की all roads lead to Rome, नव्हे ओम. खरे म्हणजे सर्व मार्ग हे ओमकडे घेऊन जातात. असो, सौ धनश्री शेवटच्या दिवसापर्यंत नित्य नियमाने श्री गजानन महाराजांचे आणि परमपूज्य ताईंच्या पुस्तकांचे वाचन न चुकता करत असे. हेच सद्गुरूंचे आशीर्वाद होत. धनश्रीताई सुषमाताईंना श्रद्धांजली म्हणून आपल्या संस्थेला आर्थिक मदत देत असतात.
सौ धनश्री ताईंच्या या भक्तिमय भावना जाणून घेतल्यावर आता आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे वळूया. मी दीदींना विनंती करते की त्यांनी डॉक्टर गजानन दादांचा सत्कार करावा. मी इथे थोडक्यात डॉक्टर गजानन दादा नाटेकरांची ओळख करून देते.